पण आजचा पेपर जर वाचला तर ते आठ किलो सोनं नाहीच आहे, गडबड आहे त्याच्यात.
Line in.
आठ किलो सोनं, पण गुप्त माहिती अशी की पोलिसांना दुसरे कोण तपासलं तर तिथं चार किलो सापडलं, या चोराला साडेआठच किलो सापडलं, चांदी चाळीस किलो. पगारवाढ नाही यार, गरीब माणूस आहे, लय गोड बोलतो. आणि म्हणून कुठल्याही गुणमट बोलणाऱ्या माणसापासून सावध राहायचं असतंय. आपल्या संघटनेवर, युनियनवर अत्यंत दृढ विश्वास ठेवायचा असतो, तरच मालक वटणीवर येतो, तरच जिल्हा परिषदचा कोण शिव असेल तो वटणीवर येईल. मग तो आशा वर्करचा असेल, गट प्रवर्तकचा असेल किंवा अंगणवाडीचा असेल. आणि म्हणून तीन हजार आशा किंवा गट प्रवर्तक जर जिल्हा परिषदच्या गेटवर आले तर पगार होणार नाही तुमचा, बिलकुल पगार होईल तुमचा, काहीच नाही, तुम्हाला घोषणा द्याव्या लागत्या. नाही तो मोदी म्हणला कॅरोना पळायला तर वाजवा थाळी, असं नाही होणार. थाळी वाजवली येणी नाही, संघर्ष करावा लागेल. आणि म्हणून आपला वेळेवर पगार झाला पाहिजे. काय तुमचे नवरे बोलत नाहीत का तुम्हाला दोन चार महिने पगार नाही दिले? अवघडच काम आहे. इथं संध्याकाळी बायको आठ तारीख धरीन तर त्या दुधाला पैसे घेणार, आपल्या दुधावाला बंद करीन म्हणतो, आमचा पगार झाला नाही आणि तुम्हाला चार चार महिने काहीच बोलत नाही आणि तुम्हाला राग येत नाही. आणि म्हणून कांबळे, तुम्ही अत्यंत एक तास अण्णानं भाषण केलं, पूर्ण इतिहास सांगितला. आपण एवढीच जरी बजाजनगरला एक झालो एवढीच, तर येणारी गण ग्रामपंचायत की असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, ती तुमच्या ताब्यात असेल. पण तुम्ही विषय घेत नाही, तुम्ही मुद्दे घेत नाही. तुम्ही म्हणता साक्रूडकर आगे बढो, वानकापे आगे बढो, या सिटूवाला आगे बढो, पगारवाढ झाली झाला चालणार नाही. म्हणून त्या विधायका बाबतीत अण्णानं तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, ते एवढं डेंजर आहे, तुम्हाला इथं सुद्धा मिटिंग घेणार घेता येणार नाही. आणि आणि तुम्ही बऱ्याचशा लोकांनी पाहिलेली असेल, आम्ही पाहिलेली काय सगळे कुठे दिसला, कोणी दिसलं, गल्लीतल्या सांगितलं हा जरा बा भाषण करत आहे, त्याला उचलून टाकलं दिलं. आणि तेव्हा सगळे एक झाले बाईच्या विरोधात. आणि मग त्यावेळेस बाई पडली आणि कामगार बोनस दिलं नाही त्या वर्षी. संजय गांधींनी इथून एरोड्रमच्या समोरून सांगितलं की ये साल मी बोनस नाही मिलेगा. सभा ऐकायला कोण? आपलेच माणसं. आणि म्हणून कॉम्रेड, तुम्ही पंचावन्नव्या वर्षात आपण पदार्पण केलेले. आता आपण काही पोरं सोरं राहिलेलो नाहीत. आता पंचावन्न म्हणजे आपण जरा हुशार झालेलो आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये खूप संघटनात्मक तुम्ही काम कराल आणि ती करायची अपेक्षा ठेवून दुसरा एक मुद्दा, शिटूच का लावायची हो? इथं भरपूर युनियन आहे, सिटू ह्याच्यासाठी लावायची. आपल्या दोन कामगारावर हल्ला केला अरिस्टोक्रॅटच्या मालकानं किंवा मॅनेजरनं, दुसऱ्या महिन्यात त्याच्यावर हल्ला कामगाराने केला. तर दिल्लीच्या पेपरमधून न्यूज आलती की सिटूच्या कामगाराला ताळा लावला. भारतामध्ये पहिला ताळा सिटूच्या कामगाराला लावला होता, बरोबर आहे मानकापी? आणि मग कामगार एवढा हे झाल्याच्या नंतर सुद्धा कामगार पण म्हणून आशा वर्कर असेल, सिटूचा कामगार असेल, जर इथल्या आशाला त्रास झाला तर काश्मीरच्या आशाला कळतं, औरंगाबादच्या आशाला त्रास व्हायला आहे. एवढं नेटवर्क आपलं भारी आहे. आणि म्हणून सिटूच लावली का लावायची? बाकी आहेत बरेच युनियन आहे, दुकानदार आहे इथं तर. आणि मग दुकान तुम्हाला कधीच, जे दुकानदार युनियन काम करतं ते कधीच तुम्हाला न्याय देऊ शकणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या वर्षामध्ये आता तुम्ही दोन तीन वेळेस टाळ्या वाजवल्या भाषणात, पण एखादा म्हणलं का कॉम्रेड ह्या उद्या ह्या कंपनीत आपली युनियन लावायची, नाही म्हणलं. म्हणजे आपलं सोनं असताना विकत नाही, लोक लोखंड विकते, पगार वाढला तो अशा गोष्टाची त्या पोट दुखस्त गोष्टा देते गेटवर, वाढला रे वाढला की पुन्हा गेला घरी. म्हणून तुम्हाला सिटूला वाढवावं लागेल, संघटित करावं लागेल. काय मानकापी आणि मी, आम्ही फाउंडर आहे, अण्णा बी फाउंडरच होता, शिकत होता होलकरच्या नेतृत्वाखाली आम्ही. अहो कुठल्या सुपरवायझरनं जर एखाद्या कामगाराला सतवलं तर आम्ही झोडपूनच काढत होतो. ही रॅलीज इंडिया इथे एक लीडर फुटला, चौधरी होतं त्याचं नाव, त्याला कंपनीत उचलून घेऊन गेलो त्याला. आपल्या ऑफिसरला बाजूच्या रूम मध्ये कोंडला होता तीन दिवस.
त्याचं कोणी सांगा पोलीस स्टेशन. तर कामरेड, तुम्ही अण्णाचं भाषण अत्यंत मनपूर्वक मन लावून ऐकलं आणि येणाऱ्या वर्षामध्ये ही जिद्द बांधून जा, ही शपथ घेऊन जा की मी आशाला हमेशा का म्हणतो की आशानं पूर्ण गावामध्ये शिटू नेलेली, म्हणून मी तिथं खूप समाधानी. आपल्यात पगार वीस हजारचा पंचावन्न ते बसलेला तिकडं आपला शांत, त्याचा वीस हजारावरून पंचावन्न हजार, आता पंच्याऐंशी हजार असेल. पण शिटू नाही गेली गावात त्याच्या, माझ्या आशाने गेली शिटू गावात. कोण शिंदे हाकतोय औरंगाबाद पैठणचा, बत्तीस वर्षाचा पुढारी आहे, बत्तीस वर्षाचा तोच लीडर, पण शिटू गावात नाही गेली. म्हणजे ही कमजोरी तुम्ही भरून काढताल. काय तांबेले हसायला पण ओळख गावात कुठं शिकू, तांबे हसतोय माग. आणि म्हणून अशाचं अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं का पाहिजे की प्रत्येक गावात प्रत्येक घरात. अरे त्या लबाडानं म्हणला आशाला योद्धा आहे. काय कोणता योद्धा म्हणला? कोरोना योद्धा. आणि पाच महिन्यापासून पगार नाही, भडव्याला लाज वाटते का काही? हा, आम्हाला योद्धेला. आणि खरंय, कारण करोनामध्ये कुठलाही माणूस पोलीस, अहो माझ्या घराच्या बाजूला दोन पोलीस, त्यांना चहा करत नाही नाही साहेब आमचा घेऊन येतो. अरे आम्ही चहा आमच्या घरापाशी ड्युटी करतात. म्हणजे एवढा अविश्वास लोकांवर निर्माण झाला होता. आणि म्हणून करोनामध्ये अशानं घराघरामध्ये जाऊन लोकांना जागं केलं, त्यांच्यापासून दूर केलं, त्यांची बिमारी बरी केली आणि त्यांचा पगार पाच महिने. म्हणून सगळ्याला ज्या दिवशी तुम्ही जरा मॅडम लावा एक मेळावा, आम्ही हे सगळ्या कामगाराला सांगतो एक बार आशाच्या पाठीमागे सगळे उभं राहू आणि कसा पाच महिन्याचा पगार निघतो ते बघू आपण. आणि म्हणून कॉम्रेड भोवर, तुम्हाला लई लोकांना नडविलेले मालकानं, पण तो भिवून बिचाराचा पोरग यायले काय बऱ्यापैकी. आणि तुम्ही सगळे अत्यंत पण मला अशी अपेक्षा होती की सगळे चार चार माणसं बसतील, बरेचसे मागं उभा राहतील, इकडे भाकरे टाकावं, पण ते काही झालं नाही. म्हणून सगळ्याला इथं बसलेला विनंती आहे, आपल्याला वारसा हक्क जर ठेवायचा जिवंत असेल कॉम्रेड भोलकरांचे स्वप्न साकार करायचे असेल तर तुम्हाला काम करावं लागत. बिना काम तर तुम्हाला कुणी ओळखणार नाही, तुमचा पगार वाढ जाणार नाही. आणि म्हणून तुम्ही एक संघ व्हाल आणि उद्यापासून कामाला लागाल अशी अपेक्षा करतो. सगळ्याला लाल सलाम करतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.